yawal येथील तहसील कार्यालयामध्ये गुरुवार दिनांक सात march रोजी दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटाला हिंदू जनजागृती समितीच्या वतीने निवेदन देण्यात आले आणि बंगालमध्ये तात्काळ राष्ट्रपती राजवट लागू करावी, त्याचप्रमाणे पूज्य भिडे गुरुजी यांना सुरक्षा प्रदान करावी यासह विविध मागण्या निवेदनातून करण्यात आल्या आहे. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये गुरुवारी निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते यांच्याकडे हिंदू जनजागृती समितीच्या वतीने निवेदन देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की बंगालमध्ये तृणमूल काँग्रेसच्या राजवटीत सातत्याने हिंदूंवर अत्याचार केले जात आहे. गेली अनेक वर्ष पश्चिम बंगालमध्ये हिंदू महिलांवर लैंगिक अत्याचार घडत आहे. तृणमूल काँग्रेसचे नेते शहजहान शेख यांना नुकतीच याबाबत अटक करण्यात आली आहे. तेव्हा हिंदूंच्या सुरक्षेसाठी त्या ठिकाणी तातडीने राष्ट्रपती राजवट लागू करण्यात यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे सोनई तालुका नेवासा जिल्हा नगर येथील विनयार्ड ब्लेसेड चर्चच्या पास्टर सुनील गंगावणे, पास्टर उत्तम बैरागर, पास्टर संजय वैरागर यांनी अल्पवयीन दोन मुलींच्या आजीला झालेला आजार बरा करण्याच्या आमिषाने चुकीचे औषध दिले आणि नंतर सातत्य त्यांच्यावर लैंगिक अत्याचार केला, म्हणून त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल झाल्यानंतर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली. त्याचप्रमाणे कृषितुल्य पूज्य भिडे गुरुजी यांच्यावर देखील काही जण समाजकंटक आक्रमण करण्याच्या तयारीत आहे, तेव्हा गुरुजी यांना सुरक्षा प्रदान करण्यात यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. सदरचे निवेदन सागर लोहार, कमलेश शिर्के, सुधाकर धनगर, राहुल कोळी, चेतन भोईटे, स्वप्नील करांडे, जयेश फालक, सागर कोळी, सागर धनगर, यश कोळी, केशवानंद काटकर आदींच्या वतीने देण्यात आले आहे.
पूजनीय भिडे गुरुजी नाशिक येथून येत असताना मनमाड येथे काही समाजकंटकांनी त्यांची गाडी अडवून त्यांना काळे झेंडे दाखवून शिव्या दिल्या- देण्याचा प्रयत्न करण्यात आला. या घटनेमागे जे दोषी आहे त्यांना पकडून कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. यांचा मास्टर माइंड एवढा म्हणजे पूर्वनियोजित कट तर नव्हता ना, याची चौकशी करावी. तसेच पूज्य संभाजीराव भिडे गुरुजी यांना झेडपट सिक्युरिटी देण्यात यावी. दुसरी मागणी होती आमची, सोनाई तालुका जिल्हा नगर इथे विनायक विलेज चर्चमध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या तीन पास्टरवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, ही दुसरी मागणी होती आमची. तिसरी मागणी होती की बंगालमध्ये हिंदूंवर अनेक वर्षापासून अत्याचार चालू आहे.
तर या बंगाल राज्यामध्ये लवकरात लवकर राष्ट्रपती शासन लागण्यात यावं या मागणीसाठी आम्ही समस्त हिंदू बांधव आज yawal शहरामध्ये एकत्र आलो आणि निवेदन देत आहोत.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.